अरे हा, अरे पप्प्या येतोय तो किती शायनिंग मारतोय.
हे तू काय मोबाईल मध्ये दिसतस ना म्हणून.
हा अरे
ते मस्त बच्चा आहे दोन
थांब थांब इथे इथे. हा हा
दोन बच्चे तिथं.
हे बघ, आले बघ किती आले.
तो बाई उडला, यो काला दिसतोय सफेद
अरे तुझ्या हातावर चढलंय. हा इकडे इकडे दिसतंय.
दिसतंय दिसतंय.
दिदू बघा येतच नाही, मम्मी पप्पांकडे जातच नाही तिच्या. तिला जायचंय कांजूरला. जा बाबू.
नाही जात.
नाही.
लाडू
कसला तिलगुल घ्या आणि गोड गोड बोल.
लाडू बघ.
दिसते मस्त का तू? आंटी हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही अचानक चाललोय आणि मी डायरेक्ट गाडीवरच ब्लॉग स्टार्ट केलाय, कारण की आम्ही अचानक चाललोय बहिणींकडे. कारण की दादाला बोलली चल असंच फिरत फिरत जाऊया ना दादा. तर रेणूला यायचं होतं पण रेणू बसेल कुठे. तर धनंजय आता येतोय आणि मी चालले तिघी बहिणींकडे चाललोय आम्ही. सारसोला, सानपाडा आणि बेलापूरला चाललोय. तीन गाव करणार मस्त. आणि आता आम्ही आहोत विक्रोळी गावात. तर हा बघा धनंजय दादा, आम्ही भरपूर दिवसातून चाललोय ना दादा. तर लय मस्त वाटतंय आम्ही चाललोय. तर आम्ही ना आई बोलली का त्यांना ना कचरा गेला वाटतं. आई बोलली का त्यांना हे घेऊन जा, तिळगुळ घेऊन जा, कारण की आम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी जायला भेटलं नाही, म्हणून आम्ही आता एवढं रेट घेऊन चाललोय. जाऊ दे, समजून घेतील ते अशा पण. तर चला मग मी तुम्हाला जशी गावात जाणार तशी मी तुम्हाला सांगत जाणार का मी कुठल्या गावात आहे काय आहे. चला मग मी नंतरच भेटते. हे बघा दुपारचं वातावरण. किती वाजले असेल दादा तरी?
साडे अकरा साडे अकरा.
हा साडे अकरा वाजले. मस्त वाटतंय. आणि आमच्याच हवेला होतो आम्ही आता. कुठला हवे आई?
गोदरेज विक्रोळी.
गोदरेज बिल्डिंग वरनं समजलं असेल ना आता, टॉवर वरनं. हे बघा झाडा झाडाला फुलं लय भारी आलेत नाही, मस्त पडले ती बघा हवेला. लय भारी.
मागे लय होती मागे.
मागे लय होती,
मागे सगळ्याच झाडाला लागोपाठ होती.
लागोपाठ होती, पण हे फोन कॉल आलेला म्हणून. हे बघा हा पण भरलाय पूर्ण.
हा बा, हा फुल, हा झाड दाखव, हा मस्त आहे.
कुठला झाड आहे हा? आता आपल्या अंगावर पण पडते, नाही पडली रे.
हे बघ, हे बघ खाली.
हा किती ही बघ किती पडलेत, मस्त वाटतायत. काय पडतायत अजून वरनं, सुकतायत तशी पडतात एक एक करून. हे बघा. आता कुठे आहोत आपण दादा?
मानपूरला होता आम्ही आता. खतरनाक ऊन आहे ना, घरात असल्यावर ऊन वाटत नाही, थंडी वाटते, पण आता बाहेर आल्यावर समजतं ऊन आहे खूप. आता आम्ही आलो ऑफिसला आलो आम्ही आता. इकडचा रस्ताच बोलल्यावर लय भारी वाटतं ना ना, ते वातावरण पण भारी असतं पण ना नवी मुंबईला लय भारी वाटतं. आणि धनंजय चालला खायला घ्यायला बारक्याना.
और भी बड़ा
बघू शकता काय घेतोय. बेलापूरला होतो आम्ही. काय घेतो?
बघू आपण. हे लॉटी.
हे लॉटी. हा
ते पण चॉकलेटच झालं पण.
मग ते मस्त आहे ना,
काय घेऊ?
घे.
हा केक घेऊ.
कुठला दाखव. हा घे, तो पण आवडतो.
कितना हो गया? ट्वेंटी ना, ट्वेल्व ना?
काय घेतलं?
केकच घेतला.
केक घेतला. आता आम्ही बेलापूरमध्येच आहोत आणि आता आम्ही चाललोय करिश्माकडे. आता त्यांनी करिश्माच्याच पोरीला केक घेतला बारक्याना दोघांना. आता लवकरच आम्ही पोहोचणार बेलापूरला, मग दाखवते तुम्हाला दीदीचं घर. नवी मुंबई महानगरपालिका. आणि आता इथूनच आपण टर्न मारणार. हे चार रस्ते लागतात ना आता. इथे हमेशा बघावं तेव्हा सिग्नल लागलाच असतो, कधीच सुटलेला नसतो. आता आम्ही राईट वरनं आलो डायरेक्ट बेलापूर मव्याला चाललो. बेलापूर सरळ होतो ना दादा? बेलापूर सरळ ना. आणि लेफ्ट लेफ्टला कुठला?
सीवूड सीवूड सीवूड.
हा सीवूड. आणि राईटला मोहागाव, म्हणजे उलवा मोहा हे चालू होतं राईटला. उरण साईड झाली ना आता. राहू दे, अचानक ना दादा अगोदरच जेवायला बसलेत.
जेवायला बसले, आम्हाला सांगितलंच नाही, सांगितलंच नाही आम्हाला.
हा जेवा जेवा. हा आम्हाला जर ईशाने सांगितलं असेल ना.
लाईट लाव ना.
राहू दे गे.
जेव्हा जेव्हा
हे पुढच्या बाजूला करतेस.
दादा बोला चल आता त्या दोघींकडे चाललोय तर बोला तुझ्याकडे पण जाऊया.
असं आहे काय?
हा म्हणून फिरत फिरत आलो आम्ही. हव
तेच बोलते, अचानक आलंय.
ती ब मस्त झाली ना बॉडी तिची.
अरे बाबा, त्या दिवशी पडली बापा ती फक्त.
ये रुई कुठे? हा काय ग,
तरी पण नाव सांगते, ह्यानी पडली, ह्यानी पडली, कोणी नाही का पाडली, तीच पडली स्वतः उडी मारून.
कोणी पाडली? हे बघ
बस.
दिलाय, घे ना.
हातात घे, हातात घे, हातात घे. हे बघ.
अरे हे पाहिजे, हे पाहिजे, संत्री पाहिजे का?
संत्री.
नको आहे, नको आहे. धर धर आता. आ ती पण ब्लॉक काढते का?
Thank you.
दादा बरे आहेत ना?
हा ठीक आहे, बरे.
हे रुई तू कशी आहे? रुई रुई फोनच घेऊन बसले.
तुझी कशी आहे बघ.
करिश्मा काय करते?
आम्हाला लाडू पाहिजे.
आ लाडू काढायला बघ कुठे बसले.
लाडू
कसला तिलगुल घ्या आणि गोड गोड बोल.
लाडू बघ किती मोठा.
दिसते मस्त का तू?
काय ग
आंटी
आंटी मॅक्सी बोललीस पण नाही मला.
दर
डायरेक्ट
अचानक.
जेवण.
नाव काय त्याचं?
हे बघा आता करिश्मानी चाय आणल्या आम्हाला. धनंजयाला चहा पिवा लागला. किती वाजता ते पण? पावणे एक वाजता चहा पितात लोक.
पाहुणे.
जेवायला सांगतो जेवत
जेवतात ना ना जेवायला सांगतायत, पण आम्ही बोलतोय बाई रेश्माबाईनी पण केलाय ना, आणि त्यांना सांगितलंच नव्हतं ना, आम्ही अचानक आलो ना म्हणून चहा केलाय.
हे रे मारते.
मला का नाही
येऊ तुला, येऊ कल काढून जाते. आणि हा तर बाबा सगळ्यांशी गोड गोड बोला असेल, एवढे तरी लाडू खाले असेल तिलाचे. डब्यात जातोय, एक एक लाडू खाऊन येतोय. दाखव इकडे बघ,
उभा राहा.
इकडे उभा राहा. कोण लाडू खातय?
एक लाडू कोणी बनवलं?
हा
लाडू बनव बनवलं कोणी सांग?
लाडू कोणी बनवले ते?
हे ते सांग.
काय बोलतो अजून?
कसं बनवलं सांग.
हा काय
बनवले कसे सांग.
तिला सांगते गरम आहे लाडू, गरम आहे, तरी पण तिने हातावर घेतलं आणि
शायनिंग मारत होती ना.
मग तर भाऊ रडायला लागला, चिकटता ना गुळ हातात जर झालंच ना.
परत कधी लाडू बनवशील? आ लाडू हा बोलते.
हा?
बनवले बनवले ना.
हे करशा राग आला तुझा.
कसे बनवले सांग.
चहा पियाला आता चहा पिणार आम्ही. ती सांगो ती जेवून जा, पण आम्हीच नाही जात आहे. काय बोलते? अरे कुरकुरे दिले धनंजय आम्हाला.
हा
कुरकुरे कधी काय झालं धनंजय आम्हा?
हे काय त्याच्यात बोरेच शाहू ना.
काय त्याच्यात काहीतरी वेगळं आहे.
हे बोर नको का.
आई करिश्मा बोर आले.
भाऊ तुम्हाला बिस्किट अ बिस्किट घे ना.
आ नको नको. ते बघा करिश्माने आईला काय दिलं? पापडी. लगेच आईची सोय ना करिश्मा. <laughs> दादा व सासूची सोय करतात.
मग तुला शेव पाहिजे का पापडी?
आ
शेव का पापडी?
कोणाला? मला नको शेव बिव चालतं शेव खाल्ल्यावर
नाही ना.
नको खाऊ, जाऊ दे, मी चहा असाच पिते.
बिस्किट देऊ?
नको नको.
अरे आ नानकट डे. हा नानकट बाबा बाबा सगळा स्टॉक भरलेलाच असता हिच्याकडे खावाचा.
आमची खाणारी माणसं आहेत ना.
हा चला आता आम्ही निघालो. धनुजा आता काय घेतलंय? <laughs>
काय नाही का सिक्रेट आहे ते, आम्ही सांगू नाही शकत.
सिक्रेट आहे ते. चल मग आता कधी येशील आमच्याकडे?
चालेल, येईन पुढच्या महिन्यात.
हा पुढच्या वेळेस. बाय, भेटू आता नंतर ना, आता लवकरच.
बाय. हा चालेल.
ए बाय. रुही कुठे?
हा सांगते, जेवून जावं तर नाही.
नाही राहू आता काहीतरी जेवायला येऊ. आता रेशमाबाईकडे चाललो ना आम्ही जेवायला.
चालेल, चिकन मटन खायला.
चला आता बाय. आम्ही तंशकडे चाललोय. तर दादा काय घेतो बघूया.
पाव पाव किलो तयार होईल.
पाव पाव किलोचे दोन
हां.
रवा केक घेतोय.
स्लाइस कट करू.
हा करा.
हो हो आपण इथूनच घेतला.
हम्म.
हा श्लोकला पण इथूनच कट केले, दोघांना घेतलेत. त्यांना आवडतो ना रवा केक. आता आम्ही तंशकडे आलो. निधी शाळेशी आले वाटतं ना, वेण्या पण नाही सोडल्या. तंश काय लपवत? आई दादा पलाला, दादा पलाला. दे त्याला बाहेर काढ ग, दमला. हे बघ केक आणलाय, तुलाच आणलाय केक. हे बघ तुला आणलाय. नको का आवडत नाही?
पप्पा वरती गेला.
हे घे रे तुला, त्याला नको आहे ना. मिठू तो बघ दादा तिकडे बघ, तिकडनं आला झाला मग तुझ्याजवळ बालगा. अरे ती बघ, अरे तिच्याकडेच बघते. ऐ ऐ
मावशी हागला आले की तू.
सुद्धा घे.
ये मिट्टू. हा हे बघ बस. हे घे बाहेर, एक हिने दिलेत, करिश्मान दिलेत, दादा आले आणि आईने दिलेत. थांबा कुठे गेले?
कानाला चांगलं.
हा बाबू, अरे तुला पण यायचं काय? ये. हा बघा मिट्टू, बघा मिट्टू. ए आ अरे हा अरे पप्पा येते तो किती शायनिंग मारतोय.
ए तू काय मोबाईल मध्ये दिसतस ना म्हणून,
हा काय बोलत
मोबाईल मध्ये दिसतस ना तू.
म्हणून ना. अरे गप, मला नजर लागल. आता तुझ्या पोपटाची मला नजर लागल बाबू.
तू माझं रे तुझी दीदीचं.
दीदीच आहे. दादा आता बघतायत, पाठच करून उभे आहेत बाय. बघ काय चाललंय फोन मध्ये बघून. आई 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 अरे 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 काय होत त्याला? तो चावायला जातो वाटतं ना त्याला. आई आई अरे हे बघा आम्ही जेवायला बसलो. या जेवायला. बाईनी स्पेशल काय केलं माहिती का? मटन आणि भात. भाकरी केली आहेत पण मी नाही खाणार. थंडा नको निधी मला, नको नको. पी तू. शालेनशी आलेस ना? <laughs> अशीच खाली वेण्या घालून जाते. हा का वरती बांधते? हा तो बघ कसा फोन मध्ये शिरले बाय. <laughs> या जेवायला बाय. तू पण घे ना जेवून.
अरे आतमध्ये ये.
कबुतरा बघा ती. हा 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 भाऊ
व्हिडिओ पाठव मला नंतर.
ए उडत
दाखव. हे बघ. हो भाई लय भारी आहेत हा.
ते बघ मोर पंख.
सगळी तुमची आहेत ना अबू?
हा तेव्हा ठेवा.
अंड आहेत.
हा
हा रासात रे कबुतरा.
काय होता कोणतरी आणशी दाखव आणशी.
<laughs> आणशी दाखवू, घाबरते बघा ती. <laughs>
वा काय काय आतमध्ये उडली.
ए ब
इला इला
अरे कोणता उडलेला माहितीये का?
गेली पकड असं.
तो दिसतोय का मला?
हा चावत नाही ना एक पण? लय भारी कबूतर आहेत.
कबूतर चावतात.
नाही मला मला काय माहिती.
मारतील बच्चनांवर पंख
एक नंबर आहे ते. हे बघ ना, ते बघ ना मोरा आहे याच्यासारखे.
मोर पंखच आहे.
हा मोर.
त्यांना लय एक एक नावं असतात त्यांची.
वाव इकडे ये रे.
बघ
हा हा लय भारी.
सगळ्यात मोठा दाखवू का कबूतर? ते बघ जोडी त्याची सगळ्यात मोठा.
मावशी खाली बघ.
बॉडी लय भारी आहे त्याची.
यो बा.
किती आणलेला तुम्ही पहिला?
हम सगळी नवीच आहेत. ही बघ बारकी तो
तो बच्चा अंडा
ते थांब थांब थांब.
बारकी बारकी तो दिसते का तो?
मी वाव तो तो किती क्यूट आहे. पटकन कसले लागतात नंतर.
क्यूटच झाला.
हे तर हात ना हातात. हे नको रे बाबा.
यो बारकीचा तांशी पकड.
हा कोण आहे?
ती बायको आहे.
बायको आहे.
मग तो नवरा तुझ्या अंडे
तो नवरा.
बघ डोळा कशी झाले.
अरे वाव लय भारी.
यो बघ, यो बच्चा आहे.
मम्मी तनवलं.
ए तर बरं बाबा आता घसरतील. अरे साईड
मग चला चालत नाही बाबू. या
अशा हाताने जायचं पकड बस.
अरे मला ककरा ढकलली.
हाताने जायचं पकडायचा. असं पकड खाली करायचं.
ये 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 ये. ए थांब बाबू, आला थांब ना मग मस्त आला बघ. ये इथं दाखव यो.
ये बघ ये फणसाचे येतील लगेच.
हा
जावा. ये बघ यो उडलेला.
<laughs> नको बाबू हलू जास्त.
काच दरवाजाला पकड.
बघ
आ
हे घे, खा खा धर खा. हा ये.
उजेड वाढ सांग.
हा ब्राईटनेस वाढव तुझी.
दरवाजा पकड दरवाजा.
अर्धा ते मस्त बच्चा आहे.
हा
दोन
थांब थांब इथे इथे. हा खा.
दोन बच्चे तिथं.
हे बघ आले बघ किती आले.
अरे तुझ्या हातावर चढलंय.
तो बघ उडलाय काला दिसतोय सफेद सारखा.
हा इकडे इकडे दिसतंय का?
दिसतंय दिसतंय.
इथून काढा असे माग. अरे अरे दुसऱ्याला कसं दिसेल?
झूमिंग केली झूमिंग. हे बघ यो उडलेला.
अरे तर
ए नको रे बाबू बाजूला जाऊ.
यो बघ यो उडलेला.
मावशी तुझ्या हातावर कसं काय चढलं?
आता ते अंगावर चढतात. हे बघ
यो बघ एक.
संपलं संपलं. कसं आहे?
आता मी
साला पण खातीन
साला पण खाता?
आयुष्य
मग.
साला पण नाही टाकत.
हे बघ
अरे संपलं. हे बघ कसा बसलाय.
माझ्याकडे नाही माझ्या हात तरी पण बघ आयुष्य बघ.
संपल्या सांगते तरी पण. हम्म. मला एवढं तिथं लय मस्त वाटतंय.
यो तो बघ यो बघ.
बाहेर लागते हातात.
आता आता
अरे बच्चा आहे तो बघ बच्चा.
हे बघ हे बघ आयसा हे बघ.
पप्पा एक बच्चा बाहेर निघलाय तो बघ हिचा कॅपवालीचा.
हे काय अंडाला बसलं ना रे?
मग हे बघ मावशी मावशी हे बघ.
हा धर अजय अय काढ.
ए अशी हे बघ
खाली खाली बघ, खाली बच्चा आहे.
हे चावत असतील ना?
ना
मग ते बघ ते
ई
मग मारायला हे बघ
बघ. हे बघ अंडे.
ई थांब रे.
मावशी हे बघ पिल्लू.
कुठे आहे
हे बघ आया ये खंडान
पिल्लू?
नको ए बाबू थांब, चावला ते पिसाला फुलवतोय.
त्याला नाही आता पिल्लूला.
खाली. अरे तू साईडला हो.
ए नको हात लावू बाबू, हात नको लावू.
हा
काय नाही होणार ते.
ए वा केवढस आहे बघ.
बघू बघू इथं.
हा ठेव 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 हे ठेव हे बाबू.
अजूनही काय बापूस गेला आयुष्य हा
नको नको राहू दे. बापास गेलाय तो.
अरे
तिच्या
तस धर.
हा रे पच्चे दे इथं त्यांनी.
ती आईच आहे.
थांब दाखव.
ती आयुष सरकार आहे देशी ती तिचा काय गेली काय
ह्यो कोणता पिल्लू आहे?
ही बघ, ही बघ, ही बघ.
करायला
इजा इजा आहे.
हा ए तिच्या सारखं दिसतं ना बापूस.
हा ओके. जाऊ दे वापस नको दाखवू. हे बघ पिल्लात मस्त.
यो बापूस यो दिसतोय पकड.
इकडं इथं ही बसले. यो आहे तो आहे ती नाही. आणि ह्यो तर उठतच नाही. ए उठ उठ. अंडी आहेत याची पण एकच आहे पिल्लू इथे.
दोन आहे. तो एक
आया पण
इथे एकच आहे.
पहिले एक माग माग आहे बघ.
माग
हा बाबू उचलून ठेवून आहेत मागे पडल्या.
ना उलटी टिकतं बघ. आया पण एक आहे.
अय मावशी इथे
एक आत्ताच येतो मस्त वाईट आहे.
तिथे पण आहेत. रास त्रास कबुतरात
यांची बुंदत हे दोघांची.
सगळी तुमचीच आहेत नाही? हा हे बघ. अरे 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 अरे
बरोबर. कशाला ध्यान काय
हे चावतात,
नाही.
ये यो वेगळा आहे.
हे चावतोय का मयो?
त्याचा बच्चा मेला आईचा सेम टू सेम.
हा किती भारी आहे तो. हे ती पिल्ला बघ कशी आहे.
आवरा मोठा.
मग काय बनवतात खावायला ना
उलट्या करतात नॉना.
उलट. निधी सांचे निधी सांचे पण टेरेस बक्की झाडात ना निधी.
हायवेला देत नाही ग्रेस आणायला. नाही
पहिला आम्ही येवाचो ना टेरेसवर तेव्हा जाम झाडं होती, आता फक्त मोगऱ्याचा आहे आणि ह्याचा आहे.
येतील इकडनं गाड्याला, इकडनं बॅक गेट.
कसला आहे का? गवतीचा आहे ना?
हा.
गवतीचा आहे. कुठे आहे ग? हा ना येऊ ना तो.
हा यो नको.
तुमचा काय आला मग?
मस्त टाइमपास चाललाय ना आपला.
आणि यो आंब्याचा.
माझा आहे.
कोण लावलाय यो?
मी नाही.
कुठे लावणार झाड यो?
हा.
पहिला
कुठे लावणार?
आयाला.
होऊन दे तरी त्याला.
हा
म्हणजे डुप्लेक्स
आवडा तरी होऊन दे.
आया.
हा मग
दिसतंय.
आव-
खुल्ला.
तिथे येड्या खाली लाव.
मग काल अख्खा तो बिल्डिंग केला नाही, यो
हा
तोडा.
क्रिसमसचा.
क्रिसमस यो खाली होता ना यो,
क्रिसमस आवश्यक.
खाली होता, वरती आणला.
वरती आणला. चला आता कांजूरला येता. चल तू येते का?
पाऊसच अंडर आहे.
नाही पतंग घेऊन देते तुला मी. चल. हे बघा बायनी गजरे दिलेत. आ कोण का ग? हा हा म्हणून चाललेस का? चला येतो कांजूरला. बाय. आता आम्ही चाललो घरी.
बाय.
आता श्लोकगडे चाललो. येतो का श्लोकगडे? फिरत फिरत चल चल.
हे
येतो ना तू?
ना.
मग लोलते बघा दमला. चल बाय बाय. हा हा मस्त उठलेली ना. आता शिशाकडे आलो आणि दिदू लगेच उठली आवाज ऐकून. पिल्लू बोलली तर पिल्लू ऊ अरे ओले ई दिदू चिमुकली पिल्ले रातील कुशीत कशी. अ पकड असा असंच पकडा. अरे अरे तू नीट उभा राहा. ये. अरे माझी दिदा बाय, अरे माझी दिदा बाय. ये धनंजय बघते बघ कशी त्यालाच बघत बसली. दाखव.
चल चल फिरायला जाऊ चल.
ए ऊ बूम बूम
हे बघ गाडीवर गाडीवर जाऊ. हे बघ बूम बूम जाऊ. चल चल जाऊ चल.
नको रे, आम्हाला नाही यायचं फिरायला. सुनता आली आता. नको जाऊ नको जाऊ. येणार ना खाली बस खाली बस.
चल आपण जाऊया श्लोकी फिरायला.
बूम चालला दुकानात दुकानात खाऊ आला.
हा बूम चालेल. चल चल चल. जर डिक्की ते आहे तो घेऊन ये.
हा अरे केक
समजेल का खोलायला? अशी मध्ये ठेवायची आणि खाली सीटचं बटन दाबायचं.
जा घे थांब फोन
काय घालतोय? काय पाहिजे?
दे.
केकची पिशवी ती घेऊन ये.
केक आणायला चालला बघा.
समजेल का खोलायला?
काय करतोय?
बाजूला हो. बरं झालं आम्ही नाही आणला काल.
रवा केक. हा
आम्ही काल घेणारच होतो, बरं झालं
<laughs> मामाला समजलं आणि मामा घेऊन आला ना रवा केक.
या इकडे चल. हे बघ चावी, हे बघ.
हे खाऊ आणला मामाने, बघ. खाते तू? ए दिदू
हे घे. हे चावी आणलं.
बरं झालं ना तुझी मामाने आणला खाऊ.
खाते? विराला विरा लाजते बघ अशी.
मामा ऐ,
आई लाजली,
ऐ, मावशी दीदी दीदी मावशी
लाज लाज विरा.
तू पासवर्ड कर बघ, मला लगेच माहिती पडेल.
आई दादा
हंड्रेड पर्सेंट.
कती गोरी दिसते ती.
मामा.
ए कशी काय एवढी गोली गोली पान, कशी कशी लाजते दाखव. मावशी सुनता, अरे मस्त लाजते ग. ये ये चल.
तुला वाटत नाही जास्त.
टमाटर वडे मजेदार, चिमुकली विरा राहील खुशीत. ये चल बूम, चल बूम. हट हे विरा हट.
हा.
दिदू बघा येतच नाही, मम्मी पप्पांकडे जातच नाही तिच्या. तिला जायचंय कांजूरला. जा बाबू.
ये.
नाही जात.
नाही
पप्पाकडे.
पप्पाकडे
ये बाबडा, ये पिल्लू, ये ये ये.
जा. नाही
नाही जात.
सुनीताकडेच हे करते बघा.
नाही, तिला जायचंय कांजूरला जायचंय ना दिदू.
नाही.
ती तिला मारते आणि चल सांगते.
कांजूरला वगैरे काय नाही जायचं या?
जायचं जायचंय.
नाही जायचं.
दीदी मारू मावशीला.
ए ती चल सांगते.
ए दीदी, ए विरा,
ए दीदी हाय कल आहे.
ए?
विरा मारू मावशीला.
हा दिदू दिदू, हा दिदू, मला लागतं दिदू.
तर ती मारते मम्मी.
सांग. ओ दिदू दिदू, ए दिदू, ए नको का बाय लागते.
ए रडायला येत. ए तू काय व्हिडिओ काढतास लोक?
ए चल सांगते ती.
चला कपडे घ्या, कपडे घ्या, चला बास्केट चला.
हा चला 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 चला. हा जायचं ना भूक टाटा कर, बाय बाय. हा चला. श्लोक सण पण यायला लागले. श्लोक तू पण यायला लागलास ना? बाय पण लगेच कांजूर ना बाय.
हा.
दोन मिनिटात का बॅग भरली, चाललो आता लगेच रिक्षात. दिदूला यायचं होतं ना दिदू, दिदू
श्लोकची घाय बघ, तिकडे जायचंय.
हा आणि इकडे बघ दिदूला यायचं होतं ना बाय.
रिक्षात बोलत होता नाही मला. हा.
नाही दोघांकडे पण नव्हती जात म्हणून त्यांना कांजूरला जायला लागलं ना बाय. रड कशी करत होती ना बाय भू, आणि मला मारत होती.
कशी
म्हणजे चल बाबा एकदाशी ना दिदू.
कुठून जायचं?
मस्त वातावरण झालंय ना बाय.
मग
किती वाजलेत
साडेपाच, पाच अठ्ठावीस.
दाखव. हा लय भारी वाटतंय ना वातावरण.